वैभव चव्हाण आणि अरबाज पटेल खेळणार एकमेकांच्या विरुद्ध, एकमेकांना कडवी टक्कर देणार. तुम्ही सांगत असाल हे काय मी बोलतोय. मित्रांनो, हे सत्य आहे. बघा, बिग बॉस हा असा एक गेम आहे ना की जिथे क्षणाक्षणाला, मिनटा मिनटाला स्पर्धकांची इक्वेशन चेंज होतात. बघा, कालपर्यंत निकी तांबोळी ही ए गटामध्ये बसत होती, खिदळत होती, तिकडेच सगळं काही करत होती, पण आज ए गटाच्या विरुद्ध ती खेळताना दिसते. असं कोणाला स्वप्नातही वाटलं नव्हतं की निकी तांबोळी ही अरबाज पटेल आणि त्या सदस्यांच्या विरुद्ध जाईल, पण असं घडलं. आणि असं आत्ता वैभव आणि अरबाजच्या बाबतीत सुद्धा घडण्याची दाट शक्यता आहे. बघा, काल ज्या पद्धतीने अरबाज पटेलने कॅप्टन्सी सहज वर्षाताईंना देऊ केली ना, तेव्हा तुम्ही वैभव चव्हाणचा आणि त्या जान्हवी किल्लेकरचा चेहरा पाहायला हवा होता, ज्या पद्धतीने त्या दोघांचा चेहरा पडला. आणि बघा, जेव्हा अरबाज पटेल हा सगळ्या सदस्यांना घेऊन एक निर्णय घेत होता ना, आणि दुसरं म्हणजे हमारा नेता कैसा हो, वर्षाताई जैसा हो, हे जे काही वाक्य अरबाज पटेल बोलत होता त्यावेळी वैभव चव्हाण आणि ती जान्हवी किल्लेकर यांचा चेहरा अक्षरशः पडला होता. म्हणजे या दोघांना वाटलं होतं की अरबाज हा आमचं नाव घेईल, परंतु तसं अजिबात तिथे घडलं नाही. आणि बघा, कॅप्टन पद मिळाल्यानंतर वैभव असेल, त्यानंतर जान्हवी असेल आणि ताई असतील, हे लोक बाहेर आल्यानंतर वैभवने त्या अरबाजकडे बघितलंही नाही, ही एक गोष्ट आहे. आणि त्यानंतर बघा, सगळे एकत्र बसले होते, त्यावेळी पहिल्यांदाच वैभवने अरबाजचा विषय काढला आणि तो इथे सांगताना दिसतोय की बघा, अरबाज स्वतः त्या निकीकडे बघतोय. आत्तापर्यंत त्यालाही दिसलं नव्हतं. आत्तापर्यंत वैभव त्या अरबाजच्या विरुद्ध एक शब्दसुद्धा काढला नव्हता त्याने. आज पहिल्यांदाच अरबाजविषयी, अरबाजच्या विरुद्ध तो व्यक्त होताना दिसतोय आणि हे तुम्हाला वेळोवेळी घरामध्ये आता पाहायला मिळणार आहे. आणि मला असं वाटतं ना की वैभवला आज भाऊच्या धक्क्यावरती अरबाजचा एखादा सिक्रेट व्हिडिओ त्या चक्रव्यूह रूममध्ये दाखवण्यात येईल, त्यामुळे कदाचित या दोघांच्या इक्वेशनमध्ये मोठा बदल होईल. आणि आता तुम्हाला खरंच जाणवेल की वैभव थोडासा चेंज होताना दिसणार आहे, अरबाजच्या विरुद्ध खेळताना दिसणार आहे आणि हे होणार म्हणजे होणार. याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. आणि असं जर झालं ना तर खरंच खूप मजा येणार आहे. बिग बॉसने पहिल्यांदा निकीला वेगळं केलं, आता कदाचित ज्या पद्धतीने वैभवने जो काही स्टँड घेतलेला आहे ना त्यासाठी कदाचित वैभवला सुद्धा असा काही व्हिडिओ वगैरे दाखवून त्याला सुद्धा वेगळं केलं जाऊ शकतं. आणि असं जर झालं तर वैभव वर्सेस अरबाज हा काही सामना रंगणार आहे ना, तो पाहायला खूपच मजा येणार आहे. काय वाटतं तुम्हाला, वैभव आणि अरबाज हे वेगळे होतील का? हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.